नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Sai photo and videography, Kurulap, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number 9830295694 व 7972331535. आता पाहू सविस्तर बातमीपत्र.
महायुतीच्या नेत्यांच्या पोस्टवर चिखल फेकत काँग्रेसचे आंदोलन. महागाई, हमीभाव, पेपर फुटीच्या विरोधात काँग्रेसचे जोरदार आंदोलन. सांगली काँग्रेसकडून महायुतीच्या नेत्यांच्या पोस्टरवर चिखल फेकून आंदोलन केले. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे पाय एका कार्यकर्त्यांनी धुतल्यानंतर त्यांच्या पोस्टरवर भाजपच्या नेत्यांनी चिखल फेकून आंदोलन केले होते. याचा निषेध काँग्रेसकडून करण्यात आला. तसेच केंद्रातील भाजप सरकार आणि राज्यातील महायुती सरकारकडून जनतेची दिशाभूल केली जात आहे. राज्यातील शेतकऱ्यांना हमीभाव मिळायला हवाय, तो मिळत नाहीये. यासाठी भाजप नेत्यांच्या पोस्टरवरच काँग्रेसकडून चिखल फेकून आंदोलन करण्यात आले.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं केंद्रात असणाऱ्या भाजप सरकार आणि राज्यात असणाऱ्या तिघाडी सरकारच्या विरोधात या ठिकाणी हे आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्ह्याच्या ठिकाणी होतं आहे. ज्या भाजप सरकारच्या माध्यमातून या देशातल्या युवकांना रोजगार मिळत नाही आहे, उद्योगधंदे वेगळीकडं नेत आहेत आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या ज्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे तो मिळत नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा त्याचबरोबर शक्तिपीठ महामार्गाचा सुद्धा या ठिकाणी विरोध करण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन आम्ही घेतलेलं आहे आणि त्यानिमित्तानं केंद्र सरकारबरोबर राज्य सरकारचा या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी धिक्कार करतो.
केंद्रातले गुणवंत नीट परीक्षार्थी असतील, त्याचबरोबर महागाई, बेरोजगारी, वीज दरवाढ, घरगुती वीजमध्ये जी दरवाढ केलेली आहे ती आणि शक्तीपीठ मार्ग हा याच्यावर स्थगिती नको तर रद्दच झाला पाहिजे. आणि अनेक भ्रष्टाचार केलेल्या या महायुती सरकारनं आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये चिखल कालवला आणि त्यामुळं आज महायुती सरकारला आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांच्यावर आज काँग्रेसच्या तमाम कार्यकर्त्यांनी इथं चिखल फासलेला आहे. हा त्यांना इशारा आहे. त्यांनी आता शानं व्हावं, जागं व्हावं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या आम गरीब सर्व थरातील सर्व समाजातील जनतेनं त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.